मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती इंद्राकडे येते आणि इंद्राला म्हणते की धारा इंद्रजित सर तुमचा हार. तर आता इंद्र म्हणतो की काय गं राणी, का देतेस पाठीमागे? तर आता राणी म्हणते की अहो इंद्रजित सर, मी तुमची बायको थोडीच आहे, तुम्ही मला हार दिलाय, तुम्ही मनापासून मला कुठे बायको मानता, त्यामुळं मी हा हार नाही घेऊ शकत. तर आता लगेच इंद्र म्हणतो की असं काय करते राणी, असं नको करू. तर राणी म्हणते की नाही इंद्रजित सर, आणि तिथून जायला लागते. तेवढ्यात इंद्र आवाज देतो आणि म्हणतो की राणी थांब. तर राणी थांबते आणि म्हणते काय झालं इंद्रजित सर? तर इंद्रजित म्हणतो की अगं राणी, तू हार मागं देतेस, तुला काहीच कसं वाटत नाही गं? अगं थांब, हे हार तू नाही घेणार का? तर राणी म्हणते की नाही. तर इंद्र म्हणतो की हे बघ, हा हार तेव्हाच घे जेव्हा मी तुला बायको मानेल, त्याशिवाय हा हार तू घेऊ नको. तर राणी म्हणते ठीक आहे इंद्रजित सर. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ, पण तुला मी एक सर म्हणून एक गिफ्ट देतोय, ते स्वीकारशील का राणी? तर राणी म्हणते की हो सर, स्वीकारेल ना. तर आता इंद्र म्हणतो की धर मग. आता लगेच राणी ते गिफ्ट घेते आणि राणी इंद्र तिला ते गिफ्ट देतो आणि ते गिफ्ट घेतल्यावरती ते गिफ्ट हातात घेते आणि ती खोलून बघते. खोलून बघितल्यावरती त्याच्यात पुस्तक असतं. ती म्हणते वाव, आणि त्या पुस्तकाचा ती वास घ्यायला लागते. तर इंद्र म्हणतो की काय हो, काय करतोयस हे आणि काय रे इंद्रजित सर खरंच खूप भारी गिफ्ट दिलं आहे तुम्हाला. तर राणी लगेच विचारते, म्हणजे इंद्रजित सर, राणी इंद्र विचारतो की काय गं राणी, नेमकं काय भारी दिलं आहेस आणि तू वास का घेते असा पुस्तकाचा? तर इंद्र म्हणतो की ती राणी सांगते की हे बघा इंद्रजित सर, मला अशी आवड आहे पुस्तकाची वास घ्यायची नवीन, म्हणजे आम्ही लहान असताना ना आम्हाला पुस्तकं भेटत नव्हती मला गोट्याला शाळेत जायला, मग आम्ही काय असंच रद्दीवाला यायचा, त्याला सांगून ठेवायचं पुस्तक आम्हाला जे पाहिजे ते, आणि मग त्या माणसाकडे आले का रद्दीमध्ये तर मग तो माणूस आमच्या घरी घेऊन यायचा आणि आम्हाला दोघांना द्यायचा. मग काय गोट्यानं आम्ही दोघं मिळून अभ्यास करायचो. तर आता लगेच इंद्र म्हणतो बापरे, म्हणजे आता वास घेतल्यावर तुझ्या सगळे लक्षात राहील का? तर राणी म्हणते की नाही हो इंद्रजित सर, मी एकदा जरी बघितलं ना सगळं माझं पुस्तक लक्षात राहतं, तुम्ही मला काही विचारा मग. तर इंद्र म्हणतो खरंच राणी? तर राणी म्हणते की हो इंद्रजित सर, अहो गोट्या पण आहे ना मी वाचायचे आणि तो अभ्यास करायचा, त्याला तर अभ्यास करायचा खूप कंटाळा, तो अभ्यास करत पण नव्हता, त्याला अभ्यास करायचा कंटाळा यायचा आणि त्यामुळं तो अभ्यास करत नव्हता. मी अभ्यास करायचे, मग त्याला कुठून तरी शोधून आणावं लागायचं आणि मग त्याला त्या अभ्यासाला बसावं लागायचं. आणि तुम्हाला सांगू का, तो माझा भावासारखा आहे, मग त्याला हाणायचे मी. तर आता इंद्र म्हणतो बापरे, म्हणजे आपण असं हाणतो असं नाही हो इंद्रजित सर, हळूहळू हाणायचे असं म्हणते. तर आता इंद्र म्हणतो की म्हणजे तू राणी त्याला भाऊ मानतेस, मग ओवाळते का? तर लगेच ती म्हणते की हो इंद्रजित सर, उद्या बघा त्याचा न चुकता मला कॉल येईल आणि तो न चुकता मला कॉल करेल, कारण की तो मला बहीण मानतो ना हो, त्याला लहानपणापासून मी ओवाळते आणि त्याला शोधून कुठून तरी आणावं लागायचं, तो सापडत नसायचा घरी. आणि हे बघा तो फक्त आईने केलेले ना आईच्या हातचे लाडू खायलाच घरी यायचा, तसं घरी येत पण नव्हता, एवढा शहाणा होता तो गोट्या. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो का? तर आता लगेच ती म्हणते की हो. तर इंद्र म्हणतो की दाखव इकडे पुस्तक, मी तुझं वाचन घेतो, बघतो ना तुझ्या किती लक्षात राहतो. तर तो म्हणतो ठीक आहे. ती म्हणते घ्या इंद्रजित सर. तर लगेच इंद्र तिला वाचायला देतो आणि नंतर ते पुस्तक घेतो आणि म्हणतो की बघ एवढं आता सांग, मी ते तिला प्रश्न विचारतो. तर आता लगेच राणी त्या प्रश्नाचं उत्तर जे बघ वाचलंय ना ते सगळं काही जसंच तसं इंद्राला सांगते. इंद्र म्हणतो की राणी खरंच तू खूप हुशार आहेस गं. तर राणी म्हणते की हो इंद्रजित सर, अहो लहानपणापासूनच मला सवय आहे ती वाचायची. तर आता तेवढं ते रत्ना काकी येतात, ते म्हणतात की राणी इंद्र येऊ का मी? तर ते म्हणतात की हो या ना. तर आता लगेच ते आतमध्ये येतात आणि म्हणतात की काय रे काय चाललं होतं तुमच्या दोघांचं आणि काय झालं होतं असं म्हणतात. तर आता लगेच तुम्हाला एक सांगू का, आपल्या घरातलं वातावरण कसं आहे ना तुम्हाला माहिती का, घरामध्ये नुसतं भांडणं होत आहेत. अरे तुला माहिती का आता या दोघांचे नुसते भांडणं चालू आहे, मालती आणि ह्या आबाचे. तर काय करावं ना मला हेच कळत नाही आहे, हे दोघं कधी गोड होतील, काय करावं आपण त्यासाठी. तर आता लगेच ते म्हणतात रत्ना काकी तू टेन्शन घेऊ नको, मी बघतो काय करायचं ते. आम्ही राणी आणि इंद्र दोघं म्हणतात की आम्ही बघतो रत्ना काकी, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतात. तर आता इकडं रत्ना काकी जी मालती आहे ती मालती उर्मिला आणि विक्रांतला एका रूममध्ये बोलावून घेते आणि तिथे ते दोघं येतात. म्हणतात की मालती आई बोला ना, कशासाठी बोलवलं होतं? तर लगेच ती म्हणते की तुम्हाला माहिती का काय झालं हे सगळं? अरे मला तुम्ही सांगा ना, हे बघा मला तर राणीला आहे ना आता संपवायचं आहे, ह्या घरातून नाही तर ह्या जगातून तिला संपवून टाकायचं आहे. तर ते म्हणतात खरंच करत ना मालती काकी, मालती आई? तर आता लगेच म्हणते की हो मला खरंच ह्या जगातून तिला संपवून टाकायचं आहे. तर आता लगेच तो विक्रांत म्हणतो की अगं आई असं घाई गडबडीमध्ये आपल्याला आता हा असा घेऊन चालणार नाही निर्णय, एवढा टोकाचा निर्णय आपण घाई गडबडीत नाही घेऊ शकत, आपल्याला यासाठी खूप निवांत विचार करावा लागेल असं म्हणतो. तर आता लगेच ती म्हणते की हो खरंच निवांत विचार करावा लागेल, तुम्हाला विचार करायला मी वेळ देते, पण तिला लवकरात लवकर संपवायचं आहे. तर विक्रांत म्हणतो की हो आम्ही दोघे पण तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नको असं म्हणतात आणि ते जातात. तर आता इकडं तो विक्रांत मनातल्या मनात म्हणतो की माझा प्लॅन अजूनच सोपा केलाय मालती आईनी असं म्हणतो. आणि आता इकडं लगेच जी राणी आहे ती आबांना तिथे टेरेसवरती घेऊन येते आणि ते बोलत असतात टेरेसवरती. आबा मला म्हणत असते की कवा आबा तुम्ही मालती आईशी एकदा बोला ना, मालती आईशी बोलत का नाही आहे, तुम्ही एकदा बोलून बघा, सगळं काही ठीक झालं तर झालं. तर आता लगेच ते म्हणतात की नाही मी नाही बोलू शकत तिच्यासोबत, जोपर्यंत तुला ती मान आणि सन्मान करत नाही ना तोपर्यंत मी तिच्याशी बोलणार नाही आहे आणि घरातलं वातावरणसुद्धा चांगलं होणार नाही आहे असं म्हणतात. तर आता इकडं जे इंद्र आहे तो मालतीला समजावत असतो, म्हणत असतो की मालती आई, तू समजावून घे ना आबांना, तू आपल्या घरची सून समज ना त्यांना, त्या राणीला. तर लगेच ती म्हणते की मी असं कधीच नाही करू शकत, मी असं तिला आपल्या घरची सून कधीच नाही मानू शकत. तिला काय आपल्या घरची सून मानायची, मी नाही मानणार तिला ह्या घरची सून. आणि इंद्र तुला सांगू का, ह्या आबांचं ऐकून नको तू काही पण बोलूस. अरे ती राणी कशी आहेस ना तुला माहीत नाही आहे. जोपर्यंत ती पोरगी ह्या घरातून जात नाही ना तोपर्यंत आमच्या दोघांचे भांडणं पण मिटणार नाही आहेत असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.